काही फळं आपण आणलेली आहेत, त्या फळांचं आपण माहिती करून घेतलेली आहे. फ्रूट बास्केटमध्ये मँगो, बनाना, जामून, त्याचबरोबर पपया आणि चिक्कू आणि इथली जी फळं आहेत त्या फळांचं आपण फ्रूट चाट करणार आहे. तुम्हाला फ्रूट चाट खायला आवडतं ना? तर त्या फ्रूट चाटसाठी काय काय लागतंय जवळ या जरा. हा, त्यासाठी आपण काही इथं वस्तू, मुलं तिथंच बसा, मुलं बसा. हा, त्यासाठी आपण आणलेला आहे कॉरिंडर. द्या तुम्ही कॉरिंडर म्हणा, चिली पावडर, गुसबेरी, मीठ, साखर आणि हे आहे सॉस आणलाय आपण किसानचा, चाट मसाला आणलेला आहे, लिंबूचा रस आहे आणि स्वीट लाईम म्हणजे मोसंबीचा रस आहे. तर पहिल्यांदा बनाना आपण पील करून घ्यायचं. पील बनाना म्हणजे पील म्हणजे सोलणे. काय करणे? सोलणे. आता पिलिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे ऍपल आहे, ते कट केलंय. काय केलंय? Cut the apple, cut an apple. आता हे कट करणे म्हणायचं. काय म्हणायचं? तर हे पील करून घेतले आपण. आता इथं बघा, आता इथं बघा, ए लक्ष द्या. आता ह्या पातेल्यामध्ये वेसल आहे, त्या वेसलमध्ये ऍपल पहिल्यांदा घातले, ऍपल सर्व घातले, त्यानंतर स्वीट लाईम घातले, त्यानंतर ग्वावा म्हणजे पेरू घातले, त्याचबरोबर आपण डाळिंब म्हणजे पोमेग्रेनेटचे बिया घातल्या. कसा सुंदर लाल कलर आलाय बघा मुलांनो. आणि हे तुम्हाला आवडतंय कस्टर्ड ऍपल आवडतंय ना, ते पण घातलंय आपण. तर कस्टर्ड ऍपल घातलंय. आता हे सगळं पदार्थ आपण यामध्ये घातले. त्यानंतर आपण थोडं घातले कॉरिंडर. काय घातले? काय घातले? त्यानंतर आपण शुगर ऍड करूया. काय ऍड करूया? शुगर ऍड केली. चला ते तुम्ही शुगर. त्यानंतर आपण थोडस सॉल्ट, मीठ ऍड करूया. मीठ ऍड केलं, सॉल्ट ऍड केलं. आता गुसबेरी सगळ्यांना आवडते, वेगळ्या चवीची गुसबेरी ऍड केली आपण इथं. त्यानंतर चिली पावडर, थोडंसं तिखट टेस्ट येण्यासाठी चिली पावडर ऍड केली. आता हा आहे चाट मसाला घातलाय. कशाला मग घालायचा? चाट मसाला. तुम्हाला चाट मसाला आवडतो ना मॅगीतला, तो चाट मसाला घातलाय. पुन्हा आपण इथं बनाना ऍड केले, थोडेसे बनाना. आता हे सगळे आपण शेक करायचं, थोडंसं हे करूया, स्टर वेल. काय करूया? स्टर वेल करूया, असं हलवूया. हा, त्यामध्ये आपण ऍड करूया लेमनचा रस. काय ऍड करूया? लेमनचा. आणि स्वीट लाईमचा रस. हा, आता किती छान वाटतंय बघा. हा, तर आता पुन्हा आपण चेक करूया, स्टेअरवेल करूया हे. आता बघा, हा, हे आपलं तयार आहे फ्रूट चॅट. काय तयार आहे? तर आपण प्लेटमध्ये सगळ्यांना सर्व करणार आहोत. जागेवर बसलं तरच सर्व करणार आहे सगळ्यांना.
तर हे तयार आहे आपले सुंदर फळांपासून बनवलेले फ्रूट चॅट. मुलांना बनवायला अगदी सोपे आणि खायलाही पौष्टिक देखील. तर इथं मुलांना सर्व डिश करत आहेत. मुलांना हे चॅट खूप आवडलेलं आहे. तर त्यांनी घरामध्ये सुद्धा अशा फळांपासून बनवलेलं चाट बनवणार आहेत. त्याचबरोबर इथं मुलं खूप खुश झालेली आहेत. त्यांना हे चॅट खूप आवडलेलं आहे. टेस्टी, सर्व चवीने युक्त असं तिखट, गोड, आंबट, तुरट आणि खारट अशा सर्व चवी एकत्रित मिश्रित असलेल्या डेलिशियस आणि टेस्टी अशा सुंदर चवीचं हे फ्रूट चॅट सर्व मुलांनी इयत्ता पहिलीच्या इंग्रजी ॲक्टिव्हिटीमध्ये सहभाग घेऊन हे फ्रूट चॅट आज बनवून खाल्लेलं आहे. तर हा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास व्हिडिओला